तर चला, इथं छान वांग्याची भाजी शिजती आहे, वांग बटाटा. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. तर चला, इथं झालेलं आहे आपलं व्हिडिओला सुरुवात. इथं ठेवलेलं आहे पाणी आणि इथं चालू आहे आपली तयारी. ही शॉर्ट व्हिडिओला पण येणार आहे रेसिपी. तर इथं पीठ चाळून घेतलं आहे मी, बघा पीठ. तर छान खमंग ढोकळा बनवणार आहे. तर चला, इथं दीड वाटी बेसन घेतलेलं आहे, चाळून घेतलं, दीड वाटी आहे. तर चला, इथं एक चमचा साखर घेणार आहे ढोकळ्यामध्ये. तर एक चमचा साखर. तर इथं अर्ध्या चमच्याला थोडं कमी हळद, इथं मीठ. तर चला, ही हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण आहे, हे अर्धा चमचा घेणार आहे, चव छान येते. नाही, मीशो ॲपवरून हे बाटल्या मागवल्या होत्या मी तेलाच्या. तर आपण दोन चमचे इथं तेल वापरणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं, पाणी टाकून जास्त पातळ करायचं नाही. चला, छान मिक्स करून घ्यायचं. वाटलं तर पाणी थोडं वाढवत राहायचं, पण लागता लागताच घ्यायचं. जास्त पातळ झालं तर डो ढोकळा चुकू शकतो. चला, छान फेटून घ्यायचं. जेवढं तुम्ही बॅ हे बॅटर फेटाल तेवढं ढोकळा स्पंजी होतो बघा. चला, इथं कुकरचा डबा घेतला आहे. तेल थोडं टाकून छान प्रेस करून घ्यायचं तेल, म्हणजे ढोकळा निघायला सोपं. एक इनोचं पाकिट घेणार आहे, इनो घेतला. चला, छान फेटून घ्यायचं. इनो घेतल्यावर वेळ नाही, विनो मिक्स केल्यावर जास्त वेळ हे नाही करायचं, छान फेटून घ्यायचं. तर चला, आता यात घेतलं मी कुकरच्या डब्यात. मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ठेवून घेऊ. तर झाकण ठेवून दिलं. तर ढोकळा, तर चला ढोकळा बघू, छान झाला आहे. मी चेक केला होता आधी, तर बघा प्लेन आली सुरी. तर छान झाला ढोकळा. आता फोडणीची तयारी करू. ढोकळ्याची फोडणीची तयारी. कढीपत्ता आणला आहे फ्रेश झाडाचा तोडून. इथं हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. इथं जिरे, इथं आपलं तेल, मो मोहरी, तेल, जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता, साखर. तर चला, इथं ठेवलेले आहे फोडणी पात्र. इथं छान फोडणी झालेली आहे. हिरवी मिरची, जिरे, मोहरी, साखर, कढीपत्ता. आता छान पाणी टाकायचं. झाले फोडणी कडक कडक.
तर चला, ढोकळा काढून घेतोय आपण, कट करून घेऊ. तर चला, एकदा फोडणी टाकून घेतोय आपण. कडक झाली फोडणी मस्त.